आई, आम्हाला ही भाकरी नकोय, चपाती दे.
मला पण चपाती दे.
हे बघा, तुम्हाला जे दिलेलं आहे ना तेच खा.
नाही, मला चपातीच दे.
नाही म्हटलं ना, तुम्हाला चपाती मिळणार नाही. तुम्हाला जी भाकरी दिली आहे ना ते भाकरी खा, निमूट शाळेत निघून जा.
बरोबर, चपाती तर तुला हवी असेल म्हणून आम्हाला देत नाहीस. आज आमची जर आई असती ना तर आम्हाला जे हवं ते दिलं असतं. तुझ्यासारखा भेदभाव नसता केला. शेवटी आम्ही सावत्रच ना, त्यापेक्षा उपाशी राहिलेलं बरं. चल जय.
स्वाती, तू असा मुलांच्या बाबतीत भेदभाव का करतेस?
पण मी त्यांना का चपाती दिली नाही याला पण एक कारण आहे. ती चपाती शिळी होती म्हणून मी शिळी चपाती मी खाल्ली आणि त्यांना गरम गरम भाकरी दिली. बाळांनो, सावत्र असले तरी सुद्धा मी तुमची आई आहे रे. आता या साबणाचे मी 4 तुकडे केलेले आहेत. आता हे तुकडे मी महिनाभर पुरवीन.
आई आई, माझी कोलगेट संपलेली आहे, मला नवीन कोलगेट देतस काय?
संपली? आणि इकडे अजून बराच वेळ, महिनाभर टिकेल. ही घे आणि ब्रश कर जा. अशी जर प्रत्येक गोष्ट फुकट जायला लागली तर माझं बजेट कसं बसेल?
मम्मी, थंडीमुळे ना माझी स्किन खूप ड्राय झाली आहे, मला तेल लावायला देतेस का?
माझ्याकडे एक क्रीम आहे, ती क्रीम मी जपून जपून वापरते. तूही ती थोडी थोडी वापर.
अरे काय झालं पार्थवी?
ही मम्मीने दिलेली क्रीम लावलेली.
स्वाती, तू पार्थवीच्या ही एक्सपायर झालेली क्रीम लावलीस? अगं एवढा पण कंजूसपणा करू नको की या मुलांच्या आरोग्याशी खेळ होईल.
माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. नको तिथं कंजूसगिरी कधीही करणार नाही. अहो ऐकलत का?
हां बोल.
मला ऑनलाईन शॉपिंग कशी करायची ती शिकवाल का?
तुला काय करायची ऑनलाईन शॉपिंग? त्यापेक्षा पिशवी घे आणि मार्केटमधून काय पाहिजे ते घेऊन ये जा. ऑनलाईन शॉपिंग कर.
अहो ऐका ना, मला ना गाडी शिकायची होती, कारण जयला न्यायला आणायला खूप प्रॉब्लेम होतो.
आता काय? काय तुला गाडी? अगं तुला गाडी शिकवली ना तर त्या गाडीची पूर्ण वाट लावून ठेवशील. त्यापेक्षा पैसे घे आणि रिक्षा करून बाजारात जा. काय? हो ना? हो रे, त्या वहिनींची गोष्टच काय वेगळी आहे, खूप पुढे गेलेले आहेत त्या.
कोणाविषयी बोलता तुम्ही?
अगं त्या रोहनच्या बायकोबद्दल सांगत होतो, खूप हुशार आहे आणि खूप टॅलेंटेड सुद्धा आहे.
होणारच, का नाही जाणार ती पुढे? तिचा नवरा प्रत्येक गोष्टी तिला सपोर्ट करत असतो. जशी प्रत्येक यशस्वी पुरुषामागे जशी स्त्री उभी असते, पण स्त्रीच्या मागे पुरुष जर उभा राहिला तर स्त्री का नाही पुढे जाणार? पण हे तुम्हाला नाही समजणार.
स्वाती चल, तुला गाडी पण शिकवतो आणि ऑनलाईन शॉपिंग पण शिकवतो.
मम्मी मम्मी, माझा अभ्यास घेतेस का?
मी तुझा अभ्यास घेऊ? मला सांग, तुला एवढी महागडी ट्युशन लावली ती कशासाठी? त्याचं काय? आणि मला सांग, तुझा जर मी अभ्यास घेत बसले मग घरातली कामे कोण करणार? पहिलं पुस्तक घे आणि अभ्यासाला जा.
मम्मी, मला गाजराचा हलवा पाहिजे होता.
काय गाजर चालवा पाहिजे तुला? अगं तुझी रोज रोज नवीन फरमाईश असते. मी तर अक्षरशः कंटाळले तुझ्या फरमाईशला. मला नाही वेळ.
सोनू, अरे तुला तर ताप आहे, चल डॉक्टरकडे. स्वाती, डॉक्टर बोलले तिला कसला तरी मानसिक धक्का बसलेला आहे. तुझ्या या रागीट स्वभावामुळे तिच्या मनात भीती बसली आहे. अगं आपल्या मुलांना आपणच समजून घेतलं पाहिजे. आणि हे जर तुला पटत नसेल तर तिला मी बोर्डिंगमध्ये ठेवतो, मग राहा एकटी तू.
नाही नाही, माझी मुलगी माझ्याकडेच राहिली पाहिजे.